या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मद्रे येथील मानवता प्रशालेचे मुख्याध्यापक तथा दक्षिण सोलापूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सदाशिव ईश्वर व्हनमाने यांनी एकतीस वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल सोलापुरातील मजरेवाडी भागातील गिरिजा मंगल कार्यालयात सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते व्हनमाने सर यांचा सहपत्नीक सत्कार करण्यात आला आहे. या समारंभाला महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे माजी अध्यक्ष प्राचार्य सुभाषराव माने, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, बहुजन शिक्षक महासंघाचे अध्यक्ष अण्णासाहेब बालशंकर, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सदा सचिव दशरथ गोप, भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर बिराजदार, प्राचार्य अंबादास पांढरे, मुख्याध्यापक जयवंत हाके, शोभाश्री मल्टी डेव्हलपमेंट सोसायटीचे व्यवस्थापक संचालक किरण पुजारी, सिद्धयोगी महाराज कल्पप्पावाडी संस्थेचे सचिव D P D D Waghmare, Raju Bandgar, Mahesh Sarvade, Shantayya Swami आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार सुभाष देशमुख यांनी सदाशिव व्हनमाने सर यांच्याविषयी बोलताना सांगितलं की व्हनमाने सर हे अत्यंत प्रामाणिक व सचोटीने कार्य करणारे शिक्षक होते. आगामी काळातही त्यांनी आपले सामाजिक कार्य चालू ठेवावे. व्हनमाने सर यांच्या सहवासात आमच्यासारख्या राजकारणी लोकांना सद्बुद्धी मिळते असेही ते म्हणाले. अण्णासाहेब भालशंकर, बाळासाहेब शेळके आदी मान्यवरांनी व्हनमाने सर यांच्या कार्याचे कौतुक केलं. प्रास्ताविक अमीन पटेल यांनी तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मण शेंडगे आणि आशिष शिंगळे यांनी केलं. या कार्यक्रमाला प्राध्यापक संजय बनसोडे, बाबासाहेब माने, अप्पासाहेब मोठे, विद्यानंद स्वामी, ए जी पाटील, बापूराया शिंदे, रसूल शेख, मुकुंद माने आदी उपस्थित होते. सदाशिव व्हनमाने यांनी सत्काराला उत्तर देताना आपण लहानापासून केलेल्या संघर्षगाथेची माहिती दिली आहे. विना अनुदानित शाळेत काम करीत असताना शाळा अनुदानित करणे, विद्यार्थी संख्या वाढविणे, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवणे, शाळेला मान्यता घेणे इत्यादी कार्य आपण मद्रे येथील मान्यवर लोक आणि काही राजकीय लोकांना बरोबर घेऊन काम केलं असल्याचे त्यांनी सांगितलं. आत्तापर्यंत पाचशे ठिकाणी सूत्रसंचालन केले असून वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून चारशे जणांचे विवाह जुळवले आहेत. आपण नोकरी करीत असताना सामाजिक कार्यात सहभागी होतोच, परंतु आणखीन सामाजिक कार्यासाठी मला अधिक वेळ देता येईल असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.